जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज माघ वद्य प्रतिपदा आहे आणि आजपासून ते दासनवमीपर्यंत सज्जनगडावर उत्सव साजरा होत असतो. रामनामी रंगून जे स्वतः रामरूप झाले असे श्री समर्थ रामदास स्वामी यांना वंदन करून आपण पुढील गाण्यांचा आनंद घेऊया. ह्याच आशयाचे अतिशय भावपूर्ण असे गीत लिहिले आहे श्रीमती माई खरे यांनी व त्यांनीच हे स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
रामनामी रंगुनी रामरूप झाला, रामनामी रंगुनी रामरूप झाला, तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला. रामनामी रंगुनी रामरूप झाला, रामनामी रंगुनी रामरूप झाला, तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला. मुखी राम नाम मनी समाधान, मुखी राम नाम मनी समाधान, नाम संकीर्तन तेच समाधान, नाम संकीर्तन तेच समाधान, जीवनात घाली नामाचीच माला, जीवनात घाली नामाचीच माला, तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला.
मीच अन्नदाता हा होता अभिमान, मीच अन्नदाता हा होता अभिमान. केले समाधान शिळा ती भंगून, केले समाधान शिळा ती भंगून. शिवोबाचा ज्यांनी अहंकार हरला, शिवोबाचा ज्यांनी अहंकार हरला. तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला. रामदासी बाणा राघवाचे नाम, रामदासी बाणा राघवाचे नाम. जनहित रक्षा हेच ज्याचे काम, जनहित रक्षा हेच ज्याचे काम. धर्म रक्षणार्थ देह खर्चियेला, धर्म रक्षणार्थ देह खर्चियेला. तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला. ऐसा रामदास सद्गुरु समर्थ, ऐसा रामदास सद्गुरु समर्थ. काय उणे त्याला उभ्या जीवनात, काय उणे त्याला उभ्या जीवनात. कृपा दृष्टी त्याची लाभली जयाला, कृपा दृष्टी त्याची लाभली जयाला. तोच राम दिसला सज्जनगडाला, तोच राम दिसला सज्जनगडाला. रामनामी रंगूनी रामरूप झाला, रामनामी रंगूनी रामरूप तोच राम दिसला सज्जनगडाला. तोच राम दिसला सज्जनगडाला. तोच राम दिसला, तोच राम दिसला, तोच राम दिसला सज्जनगडाला.